जय शिवराय मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महाडीबीटीच्या या पोर्टलवरून शेतकऱ्यांच्या बियाण्यासाठी कशाप्रकारे अर्ज करता येतील आपल्या मोबाईलवरून याची आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बियाणेकरिता कशाप्रकारे अर्ज करता येतील, तर या ठिकाणी तुम्हाला महाडीबीटीच्या या पोर्टलवरती यायचं आहे. या पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी लॉग इनचं ऑप्शन दिला जाईल. यामध्ये तुम्हाला जे आहे पहिले आधार कार्ड नंबर टाकून किंवा युजर I D password टाकून तुम्ही लॉग इन करू शकत होत्या, परंतु आता जे आहे फॉर्मर I D या ठिकाणी कंपल्सरी केला आहे. जर फॉर्मर I D असेल तरच तुम्ही या ठिकाणी लॉग इन करू शकता. जर तुमच्याकडे फॉर्मर I D नसेल तर तुमच्या जवळील सी एस सी सेंटरवरती जायचं आहे आणि त्या ठिकाणचे तुमचं जे आहे फॉर्मर I D घ्यायची तुम्हाला आणि या ठिकाणी तुम्हाला टाकून लॉग इन करायचं आहे. या ठिकाणी लॉग इन करते वेळेस यामध्ये फॉर्मर I D टाकायची तुम्हाला. फॉर्मर I D टाकून तुम्हाला या ठिकाणी ओ टी पी पाठवा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही ओ टी पी पाठवा यावरती तुम्ही क्लिक करशाल, तुमच्या म्हणजे फॉर्मर I D तयार करते वेळेस जे मोबाईल नंबर दिलात त्यावरती एक ओ टी पी जाईल, ते ओ टी पी या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. ओ टी पी टाकून या ठिकाणी ओ टी पी तपासा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही ओ टी पी टाकून तपासा यावरती क्लिक करशाल, तुमच्यासमोर या ठिकाणी तुमचं प्रोफाईल जे अशा पद्धतीने ओपन होईल. तर तुम्हाला या ठिकाणी ओके करायचं आहे. जर तुम्ही पहिल्यांदा ओपन करत असाल फॉर्मर I D टाकून तर या ठिकाणी तुम्हाला फिफ्टी पर्सेंट दाखवेल. तर तुम्हाला सर्वप्रथम जे आहे तुमचे प्रोफाईल शंभर पर्सेंट म्हणजे शंभर टक्के तुम्हाला कंप्लीट करून घ्यायची आहे. तर शंभर टक्के कशा प्रकारे कंप्लीट करू शकता, तर तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला जर अपंग आहात का आणि तुमचं जात प्रवर्ग कोणता आहे ते तुम्हाला निवडायचं आहे या ठिकाणी. जसं की या ठिकाणी जात श्रेणी आणि अपंगत्व तुम्हाला निवडण्यासाठी समोर जायचं आहे आणि तुम्हाला या जात श्रेणी आणि अपंगत्व यामध्ये तुम्हाला हे दोन ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करून तुम्हाला सेव्ह करायचं आहे. जात वर्गवारी तुमचं एस सी असेल, एस टी असेल किंवा ओ बी सी जे असतील ते ऑदरमध्ये या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. आणि या ठिकाणी पर्सनल डिसॅबिलिटी स्टेटस जर कोणते अपंगत्व असतील तर यस करा आणि यस करत असाल तर या ठिकाणी तुम्हाला तुमचं अपंगत्वाचं प्रमाणपत्र देखील अपलोड करावं लागणार आहे. हे सगळे डिटेल्स भरल्यानंतर तुम्हाला सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा मॅसेज येईल, जे की ऑलरेडी या ठिकाणी सेव्ह असल्यामुळे अशा पद्धतीचा मॅसेज येतो आहे, परंतु तुम्हाला सेव्हचा मॅसेज येईल. त्यानंतर तुम्हाला ओके करून घ्यायचं आहे. हे एवढं करून घेतल्यानंतर या ठिकाणी तुमचं जे प्रोफाईल आहे ते शंभर टक्के कंप्लीट होईल. शंभर टक्के प्रोफाईल कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे या ठिकाणी यामध्ये बघा, यामध्ये तुम्हाला बियाणेकरिता अर्ज करण्यासाठी घटकासाठी अर्ज करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
त्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला काही शेतकऱ्यांचं जे काही अर्जाचं जे काही नोटिफिकेशन असेल ते यामध्ये दाखवेल, ते या पद्धतीने तुम्हाला वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा बियाणेकरिता अर्ज करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी बियाणे वितरण प्रात्यक्षिक फ्लेक्सी घटक हे ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. जर इतर कोणत्या घटकासाठी जर तुम्ही अर्ज करत असाल तरी देखील करू शकता दुसरे ऑप्शन सिलेक्ट करून. तर आपल्याला या ठिकाणी बियाण्यासाठी अर्ज करायचा आहे तर ते ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे तुम्हाला. त्यानंतर या ठिकाणी तुमचं जिल्हा, तालुका, तुमचं गाव ॲटोमॅटिकली सिलेक्ट होतील. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी फार्मर I D या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. जेवढे फार्मर I D असतील म्हणजे जेवढे तुमचे सर्वे नंबर किंवा गट नंबर म्हणता आपण, जेवढे असतील तेवढे या ठिकाणी तुम्हाला फार्मर I D दाखवले जातील. त्याच्यातील एक तुम्हाला सिलेक्ट करायचं सर्वप्रथम. त्यानंतर तुमचा सर्वे नंबर ॲटोमॅटिकली येईल. त्यानंतर घटक तुम्हाला निवडायचं आहे, यामध्ये प्रमाणित बियाणे वितरण. त्यानंतर पीक प्रकारमध्ये तुम्हाला गळीत धान्य पीक, यामध्ये तुम्हाला सोयाबीन किंवा इतर कोणत्या बियाण्यासाठी जर तुम्ही अर्ज करत असाल तर ते या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी तुमच्या सर्वे नंबरमध्ये, तुमच्या या सर्वे नंबरमध्ये टोटल किती हेक्टर जमीन आहे, किती गुंठे जमीन आहे हे तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे हेक्टरमध्ये. अशा पद्धतीने तुम्हाला हे हेक्टरमध्ये टाकून जे आहे सगळे डिटेल्स भरून तुम्हाला या ठिकाणी जतन करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे एवढं केल्यानंतर तुम्हाला जे आहे खालील अशा पद्धतीने तुमचे जे आहे डिटेल्स सेव्ह होतील. वन बाय वन जर किती सर्वे नंबर असतील किंवा गट नंबर असतील ते वन बाय वन तुम्हाला अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे आहेत. हे सगळे ॲड केल्यानंतर या ठिकाणी मी ऑलरेडी अप्लाय केलेला आहे, तर या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीचा सेम मेसेज शो करेल, जे की अप्लायचा जे ऑप्शन आहे तुम्हाला दाखवणार नाही, कारण की मी ऑलरेडी अप्लाय केल्यामुळे. तर या ठिकाणी अशा पद्धतीने तुमच्यासमोर जे आहे हे दोन ऑप्शन सेव्ह करतील, म्हणजे मी दोन भरल्यामुळे दोन ऑप्शन दाखवतोय. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी होमपेजवरती यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, आणखीन एकदा पुन्हा एकदा तुम्हाला या ठिकाणी होमपेजवरती येण्यासाठी घटकासाठी अर्ज करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे एवढं केल्यानंतर तुमच्यासमोर पुन्हा एकदा या ठिकाणी होमपेजचा या ठिकाणी बटन दिला जाईल. यामध्ये बघा तुम्हाला अर्ज सादर करा हे ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला कोणत्या बाबीसाठी अर्ज करायचा आहे ते निवडायचं आहे. अशा प्रकारे बाबी निवडून घ्यायच्यात आपल्याला यामधून किंवा इतर कोणत्या याच्यामधून. हे निवडून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी अर्ज सादर करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
या ठिकाणी बघा, आपण आपल्या पसंतीचे सर्व बाबी निवडल्याची खातरजमा करा. अर्जात आणखीन काही बाबींचा समावेश करायचा असल्यास मेन्यूवर जा या बटनवरती क्लिक करून अन्यथा अर्ज सादर करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं की या ठिकाणी तुम्हाला ओके करायचं आहे. बघा, या ठिकाणी आपण निवडलेल्या बाबी या ऑप्शनमध्ये तुम्हाला तुमच्या तुमचे शेत ज्या ठिकाणी असेल ते या ठिकाणी तुमचा तालुका दाखवेल आणि या ठिकाणी तुम्हाला पहावरती क्लिक करून या ठिकाणी तुम्हाला समोर जायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी खालील पद्धतीने वन बाय वन जे आहे तुम्हाला अशा पद्धतीने दाखवेल. जे काही तुम्ही घटक निवडलात ते या ठिकाणी तुम्हाला एकदा चेक करून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला योजने या बाबीसाठी तुम्हाला जे काही टर्म्स अँड कंडिशन असतील, अटी आणि शर्यती, हे तुम्हाला मान्य करायचे आहेत आणि अर्ज सादर करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही अर्ज सादर करा यावरती तुम्ही क्लिक करशाल, तुमचे या ठिकाणी बघा देय यशस्वी. जर तुम्ही पेमेंट केले नसतील तर या ठिकाणी तुम्हाला पेमेंट करून घ्यायचे. पेमेंट कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा मॅसेज शो करेल जे की सक्सेसचा, आणि या ठिकाणी जे आहे शेतकऱ्यांच्या मोबाईलवरती एक एस एम एस देखील पाठवला जातो जे की तुम्ही सक्सेसफुली अप्लाय केलात अशा पद्धतीचा मॅसेज दाखवेल. तुम्ही अर्ज केलेले सर्व बाबी कशाप्रकारे तपासू शकता, म्हणजे कुठं आपण बघू शकता की आपला अर्ज झालेला आहे का नाही, हे बघण्यासाठी देखील या ठिकाणी घटक इतिहास पहा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि जे काही तुम्ही बियाण्यासाठी अर्ज केलात किंवा इतर गोष्टीसाठी तुम्ही अर्ज केलात ते या ठिकाणी घटक इतिहास पहा यावरती क्लिक करून जे आहे तुम्ही कोणकोणत्या बाबीसाठी अर्ज केलात आणि ते कोणत्या स्टेटसला आहे, कोणती त्याची स्थिती काय आहे, हे सगळे डिटेल्स यामधून तुम्ही बघू शकता. जसं की या ठिकाणी केलेले घटक यावरती तुम्हाला क्लिक करून या ऑप्शनमध्ये जे आहे या ऑप्शनचा यूज करून तुम्ही आपला अर्ज कोणत्या स्थितीमध्ये आहे, म्हणजे कोणत्या स्टेजवर आहे हे या ठिकाणी तुम्ही तपासू शकता. आणि याचा प्रिंटआउट देखील तुम्ही काढण्यासाठी जे आहे याच ऑप्शनचा यूज करून तुम्हाला प्रिंटआउट काढायचं आहे. जसं की या ठिकाणी बघा, यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, या ऑप्शनमध्ये तुम्हाला तुम्ही केलेले अर्ज जे असतील ते दाखवतील. ते अर्ज या ठिकाणी तुम्हाला पावतीचा या ठिकाणी तुम्हाला पी डी एफ दिला जाईल, ते डाउनलोड करून तुम्हाला सेव्ह करून ठेवायचं आहे. अशा पद्धतीने जे आहे तुम्हाला तुमच्या मोबाईलमधून बियाणेसाठी अर्ज करायचं आहे. आणि यामध्ये काही डाऊट असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता.